जे म्हणतील ते आम्ही करू. भाऊच्यासाठी आम्ही म्हणन तेव्हा आम्ही हजर आहोत, पण हे पराभव आमच्या जीवाला मध्ये दिव्यांगाचं खच्चीकरण होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण का भाऊ जे सपोर्ट करत होते ते आम्हाला सरकार सपोर्ट करत नाहीये. सरकार आमच्यावर ध्यान देणार नाहीये. भाऊ जेवढे ध्यान देतात त्या बदले आम्हाला दहा पर्सेंट बी हे सरकार ध्यान देण्याचे चान्सेस नाहीये. होतं की आम्ही अपंग जे बांधव आहोत तुमच्या भरोशावर आहोत, तुम्ही आम्हाला काहीतरी रोजगार द्या. तर भाऊनी हे स्कीम काढली, भाऊकड मंत्रीपद होतं, त्याचा आमच्यासाठी पुरेपूर त्यांनी फायदा करण्याची शंभर टक्के कोशिश केली आणि जेवढं त्यांच्याकडनं झालं त्याच्या जास्त अपेक्षेने काम केलं भाऊ.
bachhubhau कडू जे नुकताच विधानसभेची निवडणूक संपन्न झाली त्या निवडणुकीमध्ये हादरादायक निकाल संपूर्ण अमरावती जिल्ह्यात लागलेले आहेत. एकीकडे काँग्रेसचा गड समजला गेलेला अमरावती जिल्हा हा काँग्रेस मुक्त झालेला आहे. एकही सीट काँग्रेसची अमरावती जिल्ह्यात आलेली नाही आहे. अनेक दिग्गज नेते अमरावती जिल्ह्यात पराभूत झालेले आहेत. यशोमतीताई ठाकूर असो किंवा प्रहारचे bachhubhau कडू असो, परंतु दिव्यांगाचे नेते समजल्या जाणारे bachhubhau कडू यांनी अमरावतीमध्येच नाही तर अकोलामध्ये सुद्धा अनेक दिव्यांगांना रोजगार दिलेला आहे. आज आपण अकोल्यामध्ये आहोत आणि अकोल्यामध्ये असेच एक दिव्यांग बांधव आहेत की त्यांना bachhubhau कडू यांनी रोजगार दिलेला आहे. त्या दिव्यांग बांधवांसोबत आपण चर्चा करणार आहोत. एकंदरीत हे निवडणूक जे बच्चू भाऊच्या यांना पराभूत करणारी हे निवडणूक झालेली आहे, नेमकं कारण काय, दिव्यांग भाव दिव्यांग बांधवांचे भावना काय आहेत ते आपण जाणून घेऊ. तर जुळून राहा मित्रांनो Sahyadri Maza News सोबत. आपल्यासोबत असाच एक दिव्यांग बांधव उमेश सुखदिवे. दादा, एकंदरीत bachhubhau कडू यांचा पराभव झालेला आहे, काय सांगू शकता?
हो हो ना, आमची प्रतिक्रिया अशी भरपेट अशी विचित्र आम्हाला वाटून राहिलेलं आहे की आमचे भाऊ पडले कसे. आम्ही त्याच्या बाबतीत खूप चिंतित आहोत आणि जे आमच्या भाऊनी केलं ते आमच्यासाठी कोणी केलेलं नाहीये. आम्ही भाऊसाठी काही पण करायला तयार आहोत. आम्ही भाऊचे प्रेरणादायक आहोत. भाऊ जे म्हणतील ते आम्ही करू. भाऊच्यासाठी आम्ही म्हणन तेव्हा आम्ही हजर आहोत, पण हे पराभव आमच्या जीवाला लागलेला आहे. त्या गोष्टी आम्हाला खूप त्रास देत आहेत. त्यामुळे दिव्यांग बांधव आम्ही प्रहार संघटनेचे कार्यकर्ता आहोत. तेव्हापासून आमची खूप परेशानी वाढलेली आहे आणि भाऊ जसा आम्हाला निकाल माहिती पडला तेव्हापासून आम्ही खूप चिंतित आहोत.
एकंदरीत आज भाऊचा पराभव झालेला आहे. एकीकडे भाऊंनी स्वतःच्या भरोशावर दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्रामध्ये स्थापन केलेलं आहे, कुठं भारतात नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये दिव्यांग मंत्रालय स्थापन केलेलं आहे, पण आज भाऊच पडले. कुठंतरी दिव्यांग बांधवाचं भविष्यात खच्चीकरण होणार आहे का या सरकारमध्ये?
ह्या सरकारमध्ये दिव्यांगाचं खच्चीकरण होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण का भाऊ जे सपोर्ट करत होते ते आम्हाला सरकार सपोर्ट करत नाहीये.
सरकार आमच्यावर ध्यान देणार नाहीये. भाऊ जेवढे धान देतात त्या बदले आम्हाला दहा पर्सेंट बी हे सरकार ध्यान देण्याचे चान्सच नाहीये. त्यामुळं आम्हाला काही करून भाऊला परत उभारी भेटीन यासाठी आम्ही पूर्ण आमचे प्रयत्न चालू ठेवू.
कशा पद्धतीनं आता भाऊंना तुम्ही आधार देणार?
आम्ही आता जे चालू आहे सध्याची कंडिशन, जे महाराष्ट्राचा निकाल लागला त्या मानाने ते वाटला नाही, लाजीवार निकाल लागलेला आहे की जे महत्वाचे प-, पक्ष होते त्यांनी काही केलेलं नसताना त्यांच्या सगळे खच्चीकरण केले यांनी. आणि एवढ्या मोठ्या हिशोबाने जे आले याच्यामध्ये डावपेच आहेत. एवढे झालं झालंच नसतं, भाऊ पडू शकत नाही हे आम्हालाही माहिती होतं. आम्ही बिनफिकर होतो की चार वेळ भाऊ येणारे मतदारसंघातून तिथून पडणं हे सगळे डावपेच होते. त्याच्यासाठी सगळे प्रॉब्लेम वाढले आमचे, म्हणून आम्ही चिंतित जास्त आहोत.
कुठेतरी मतदारसंघामध्ये अशी चर्चा होती, भाऊंनी जेव्हा तत्कालीन जेव्हा मोठं एक राजकारण झालेलं होतं, शिंदे सोबत भाऊ गुवाहाटीला गेलेले होते, त्यामुळे पण सुद्धा भाऊ पडलेले आहेत असं काहीतरी चर्चा सुरू आहे मतदारसंघात भाऊच्या.
नाही, भाऊच्या मतदारसंघात चर्चा सुरू आहेत, बरोबर आहे. भाऊंनी सपोर्ट केला होता शिंदे गटाला, त्यावेळेस आपली आघाडी सरकार होती तर भाऊला मंत्रीपद होतं. त्याच्यानंतर मग शिंदे सरकार आली अडीच वर्षानंतर, तर भाऊंनी सपोर्ट केला होता, नाही असं नाही आहे. पण ते आता ते प्रॉब्लेम काय झाला, मतदारसंघामध्ये वेगळा निर्णय गेला भाऊच्या विषयी. अचलपूर मतदारसंघामध्ये भाऊच्या विषयी वेगवेगळ्या गोष्टी त्यांना पेरल्या गेल्या.
पण कुठेतरी नवनीत राणा यांनी भाऊचा गेम केलेला असं सुद्धा मतदारसंघामध्ये आणि अमरावती जिल्ह्यामध्ये बोललं जात आहे.
हो, अमरावती जिल्ह्यामध्ये कसं आहे, त्यांनी भाऊला कारणीभूत धरलं. कसं नवनीत राणा पडल्या खासदारकीला, त्याचा बदला म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत आमच्या भाऊसोबत. हे आम्हाला जिव्हाळी लागलेले आहेत.
तुम्ही हा व्यवसाय सुरू केलेला आहे, कशा पद्धतीने आणि कशा पद्धतीने तुम्ही भाऊंना सांगितलेलं होतं की पण नाही मला हा व्यवसाय करायचा आहे?
हो, भाऊंना आम्ही हेच सांगितलं होतं की आम्ही अपंग जे बांधव आहो तुमच्या भरोशावर आहो, तुम्ही आम्हाला काहीतरी रोजगार द्या. तर भाऊनी हे स्कीम काढली, भाऊकड मंत्रीपद होतं, त्याचा आमच्यासाठी पुरेपूर त्यांनी फायदा करण्याची शंभर टक्के कोशिश केली आणि जेवढं त्यांच्याकडनं झालं त्याच्या जास्त अपेक्षेने काम केलं भाऊनी आमच्यासाठी. त्यामुळं आम्हाला भाऊचा जे पराभव झाला ते आमच्या जिव्हाळी लागलेला आहे.
भाऊंना काय संदेश देणार आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
भाऊला आम्ही एकच संदेश देऊ की भाऊ तुम्ही खचून जाऊ नका, आम्ही जेवढे प्रहार बांधव आहोत तुमच्या सोबत आहोत, जोपर्यंत तुम्ही आहात तोवर आम्ही आहोत.
नक्कीच मित्रांनो, जो सध्या जो एक निकाल लागलेला आहे विधानसभेचा, हा निकाल अनेक राजकीय विश्लेषक असो आणि पत्रकार असो यांना धक्कादायक लागलेला आहे. पण या निकालामध्ये अनेक मातब्बर नेते यांना धूळ चाकावी लागलेली आहे. तसेच अमरावती जिल्ह्याचे अचलपूर मतदारसंघाचे प्रहारचे दिव्यांगाचे नेते समजल्या जाणारे bachhukadu हे सुद्धा पराभूत झालेले आहे. अनेक दिव्यांग बांधव ज्यांच्या आधारे दिव्यांग बांधव बच्चूभाऊंच्या आधारे होते, त्या दिव्यांग बांधवांच्या कुठेतरी भावना दुखवलेल्या जा कुठेतरी भावना दुखवल्या जात आहेत.
पण दिव्यांग बांधव अजूनही bachhukadu यांच्यासोबत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख सह मुकेश ढोके, अकोला.